नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट असा अर्धा किलोचं प्रमाण वापरून मस्त असा अर्धा किलोचा भाजक्या पोह्यांचा चिवडा पाहणार आहोत, जो अतिशय खमंग, चटकदार आणि चटपटीत असा तयार होतो. कारण या चिवड्याचा जो मसाला आहे तो आपण घरच्या घरी बनवणार आहोत. जर तुम्ही बाहेरचे मसाले वगैरे वापरत असाल चिवडा मसाला, तर त्याऐवजी तुम्ही हा मसाला घरच्या घरी बनवून तयार करू शकता आणि या ताज्या मसाल्यामध्ये हा चिवडा बनवू शकता, ज्याची जी चव आहे ती अप्रतिम होते. आणि शिवाय या मसाल्यात जे लागणारे पदार्थ आहेत ते आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग चिवडा मसाल्यापासून सुरुवात करूयात. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे, कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यानंतर इथे हा चमचा घेतलेला आहे, जो आपल्या सगळ्यांच्याच घरात असतो, पोहे खाण्याचा चमचा. तर एक कुठलाही चमचा सेट करायचा आहे आणि त्या चमच्याने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे मोजून. आता इथे जो मी प्रमाण दाखवते ते अर्धा किलोच्या पोह्यासाठी परफेक्ट असा चिवडा मसाला तयार होतो. तर इथे या चमच्याने एक चमचा मी बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे आणि दोन्ही अगदी हलकं मंद गॅसवर आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, करपायचं नाही आहे, अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे. थंड झालं की मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण याच चमच्याने सगळं मसाले पुढचे मोजून घेणार आहोत. तर या चमच्याने एक चमचा मी धने पावडर घेते आहे. तर धने पावडर आपल्या घरात सगळ्यांच्या असतेच, त्यामुळे धने पावडर एक चमचा घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला जिरं पावडर घ्यायची आहे. तर जिरं भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ही, तर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, तर एक भरून चमचा घेतलेला आहे मी लाल तिखट. त्यानंतर ना अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तर इथं मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही नॉर्मल पांढरं मीठ वापरलं तरी पण चालेल. तर मीठ चवीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. पाव चमचा चाट मसाला घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. तर पिठी साखर ही 2 ते 3 चमचे तुम्ही यामध्ये वापरू शकता, किंवा जर तुम्हाला अजून थोडासा गोड चिवडा आवडत असेल तर अजून एखाद चमचा वाढवलात तरी पण चालेल. तर इथे मी 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर ना इथे अगदी 2 चिमूट आपल्याला सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे. तर सायट्रिक ॲसिड जर जास्त वापरलं तर चिवडा मसाला किंवा चिवडा आंबट होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला 2 चिमूटच घ्यायचं आहे. आणि हे मिक्सरमधनं छान पूड होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. आता याला रंग थोडासा लाईट आलेला आहे, अगदी लाल रंग आलेला नाही आहे, कारण यामध्ये मी रंगाचं लाल तिखट वापरलेलं नाही आहे. तुमच्याकडे असेल तर 1 चमचा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर ना इथे भाजके पोहे घेतलेले आहेत, अर्धा किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. आता जर भाजके पोहे थोडे नरम झाले असतील तर तुम्ही याला 1 तास तरी ऊन दाखवू शकता, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतील. किंवा ते तुम्ही हलके असे कढईमध्ये भाजून देखील घेऊ शकता. पण हे छान असे कुरकुरीत आहेत, त्यामुळे मी हे असेच वापरते. स्वच्छ करून घेतलेले आहे, छान जी काही घाण आहे ती काढून घेतलेली आहे, स्वच्छ करून हे मुरमुरे तयार करून घेतलेले आहेत. आता ती कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तर हे जे घरातलं नॉर्मली तेलाचं एखादी पळी असते छोटी, तर त्या पळीने मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे, जे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यानंतर ना इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे मी. तुम्हाला आवडत असेल खोबरं तर तुम्ही थोडंसं जास्त अजून वाढवू देखील शकता. तर खोबऱ्याचे छान पातळ काप केलेले आहेत आणि आता तळून घ्यायचे आहे. तेलामध्ये छान असा सोनेरी रंग आला की काढून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. तर साधारण 1 वाटी शेंगदाणे मी घेतलेले आहेत. पण शेंगदाण्याचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे पण आपल्याला छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित तेल निथळून काढून घ्यायचं आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव वाटी काजू घेतलेले आहेत. काजू पण छान तळून काढून घ्यायचे आहेत. आता तेलात फोडणी द्यायची आहे. तर 1 चमचा मोहरी टाकलेला आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर ना आता यामध्ये भरपूर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर ना इथे 10 ते 12 लसूण मी छान ठेचून घेतलेला आहे. तर चांगलं ठेचून घ्यायचं आहे. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या मधनं कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे एकातनं अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि आता लसूण आणि मिरची छान आपल्याला सोनेरी रंगावर किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. साधारण 1 ते 2 मिनिटामध्ये छान लसूण आणि मिरची कुरकुरीत होते. जर लसूण आणि मिरची मऊ राहिली तर चिवडा लवकर मऊ पडतो, कारण त्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं. त्यामुळे आपल्याला अगदी छान कुरकुरीत सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर छान सोनेरी रंग आलेला आहे. गॅस लगेचच बंद करून टाकायचा आहे आणि त्यामध्ये आता तळलेलं खोबरं, शेंगदाणे आणि काजू टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाले करपू नये यासाठी गॅस बंद करायचा आहे. अर्धा छोटा चमचा हळद टाकलेला आहे, कारण हळद मसाल्यांमध्ये मी नव्हतं टाकलं होतं, त्यामुळे मी हळद आत्ता टाकलेली आहे. आणि इथे संपूर्ण जो मसाला आपण केला होता, ताजा मसाला, चिवडा मसाला, तर तो संपूर्ण टाकून घ्यायचा आहे यामध्ये आणि छान असं हे एकजीव करायचं आहे. व्यवस्थित याला एकजीव करायचं आहे. गॅस सुरुवातीलाच आपल्याला बंद करायचा आहे, नाहीतर मसाले जे आहेत ते तेलात करपू शकतात यासाठी. आता इथं पोहे पण आपले तयार आहेत. आता या पोह्यांवर आपल्याला हा जो मसाला आहे, संपूर्ण फोडणी आहे ती टाकून द्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला फोडणी जी आहे ती गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित झाराने मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर ना मग हे तुम्ही हाताने मिक्स करून घेऊ शकता. आता यामध्ये मी फुटाणे टाकलेली नाही आहे, फुटाण्याची जी डाळ असते ती वापरलेली नाही आहे, पण तुम्ही यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता किंवा यात तुम्ही मनुका देखील वापरू शकता. मनुका पण हलक्या तळून घ्यायच्या तेलात, त्या देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता हे व्यवस्थित मी हाताने छान मिक्स करून घेते, म्हणजे मसाला सर्व पोह्यांना लागला जाईल. तर इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अतिशय मस्त खमंग आणि चटकदार असा हा चिवडा तयार झालेला आहे. आता जर घरीच आपण मसाला बनवायला शिकलेलो आहोत तर बाहेरनं मसाला कशाला विकत आणायचा? घरच्या घरी तुम्ही ताजा मसाला जेव्हा तुम्हाला चिवडा करायचा असेल त्याच वेळेस मसाला तयार करून पटकीने चिवडा तुम्ही बनवून घेऊ शकता. आता जर तुम्हाला 1 किलो प्रमाणामध्ये चिवडा बनवायचा असेल तर हेच जे प्रमाण आहे हे दुप्पट करायचं आहे आणि चिवडा मसाला बनवायचा आहे आणि मस्त त्यापासून चटकदार खमंग आणि कुरकुरीत असा चिवडा बनवायचा आहे. तर हा चिवडा खूपच मस्त असा तयार झालेला आहे.